रसिका कुलकर्णी आणि सानिका कुलकर्णी यांच्या गीत रामायणाच्या कार्यक्रमाने सोलापूरकरांना मंत्रमुग्ध केले.
सोलापूर महापालिकेच्या वतीने महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये गीत रामायण आणि श्रीनिंबा नृत्यालयाच्या वतीने अभंग नृत्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रारंभी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नटराज मूर्तीचे पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी महापालिका उपायुक्त आशिष लोकरे, मसाप जुळे सोलापूर अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कार्यवाहक गिरीश दुनाखे, मसाप दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा अध्यक्ष विजय साळुंखे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रसिका कुलकर्णी आणि सानिका कुलकर्णी यांनी गीत रामायणाचा बहारदार कार्यक्रम सादर केला. एका पाठोपाठ एक अशी सुरेल गीते सादर केली. प्रभू श्री रामचंद्र यांचे गीतरूपी चरित्र याद्वारे सादर केले. या कार्यक्रमात उपस्थित रसिक श्रोते तल्लीन झाले होते. प्रत्येक गीतास रसिकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये साथ दिली. यामध्ये अक्षय भडंगे आणि यश जवळकर यांनी तबला साथ दिली. निवेदन अश्विनी मोरे यांनी केले. यासाठी अभियान शिंगार, योगिता केकडे, तनिष्क गुजर, अनन्या कुलकर्णी, आयुष मेने हे कलावंत सहभागी झाले होते. त्यानंतर श्रीनिंबा नृत्यालयाच्या वतीने श्रीनिवास काटवे, अंबिका काटवे आणि ऐश्वर्या पवार यांनी अप्रतिम अभंग नृत्य सादर केले. विविध अभंगांवर सादर केलेल्या या नृत्याने रसिकांची मने जिंकली.